विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी यांची मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्यालयात सदिच्छा भेट. मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगली या सामाजिक संस्थेच्या कार्यालयास कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महासंचालक सुनील फुलारी यांनी मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या सांगली येथील जनसंपर्क कार्यालयात सदिच्छा भेट देत ट्रस्टच्या सामाजिक कार्याची माहिती घेतली. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर विभागावर विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांनी गुरुवारी सायंकाळी भेट दिली. मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे महासचिव सुफियान पठाण यांनी ट्रस्टच्या कार्याची माहिती दिली. कोरोना, महापूर यासारख्या संकटात मदनी चॅरिटेबलने समाजाला दिलासा देणारं काम करत सर्वधर्मीय बांधवांना सर्वतोपरी मदत करून सामाजिक बांधिलकी दाखवून दिली. सांगली जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राहावी यासाठी ट्रस्टच्या वतीनं मस्जिद, मंदिर, चर्च यांना CCTV कॅमेरे मोफत उपलब्ध करून देणे, सरकारी योजनांची माहिती, शैक्षणिक योजना, विविध आरोग्यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचून त्यांना लाभ मिळवून देण्याचा तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण करत असलेल्या कार्याबद्दल विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांनी कौतुक केलं. मदनी चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था जात धर्म न मानता केवळ माणुसकी हाच धर्म बाळगून कार्य करत असून सामाजिक एकोपा जपण्याचं काम ही संस्था करत असून संस्थेने व्यसनमुक्ती समाज ही संकल्पना कौतुकास्पद असल्याचं विशेष पोलीस महासंचालक सुनील फुलारी यांनी यावेळी सांगितलं. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या सामाजिक कार्याला त्यांनी शुभेच्छाही दिल्या. त्यांचा सत्कार मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आला. यावेळी सांगलीच्या नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम विशेष करून उपस्थित होत्या. यावेळी न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर वसीम मुजावर, मौलाना अझहर अन्सारी, हाफिज अब्दुल रौफ मोमीन, मौलाना जुबेर, हाजी गौस नदाफ, ॲडव्होकेट सईद पिरजादे, इम्रान बेग, हाफिज इलियाज, मौलाना साहिल, अझहर सय्यद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.